नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी काल जे काही लोकसभा आचारसंहिता सुरू होणार होती, आचारसंहितेच्या आधी शासनाकडून एक योजना मंजूर करण्यात आली, जिचं नाव आहे भावांतर योजना. आता नेमकं भावांतर योजना म्हणजे काय ते आपण या योजनेच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, मी सचिन, परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा, भावांतर योजना या योजनेच्या नावामध्येच आपल्याला कळते की भाव, आता भाव कशाशी रिलेटेड, ही योजना रिलेटेड आहे आपले कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी. मग भावांतर योजना म्हणजे काय, तर हमीभावापेक्षा मिळणारा कमी भाव, म्हणजे शासनाने कापूस आणि सोयाबीनसाठी एक हमीभाव ठरवला होता, त्या हमीभावापेक्षा शेतकऱ्यांना मिळालेलं जे काही कमी भाव होता, म्हणजे शासनाने जर 3800 रुपये किंवा 4000 रुपये भाव ठरवला, पण ॲक्च्युअलमध्ये शेतकऱ्यांना मिळाला 3000 रुपये. मग या दोघांमधली जी तफावत होती, जवळपास 800 रुपयाची जी तफावत होती, ती तफावत भरून काढण्यासाठी शासनाकडून 4000 कोटींची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि त्याच्याचमुळे सेम कापूससाठी पण कापसाचा ज्यावेळेस 7000 भाव होता, बट शेतकऱ्यांना मिळाला किती, 5500, 6000. सो ही जी तफावत होती, ही तफावत आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही कशी मिळणार आहे शेतकऱ्यांना, ज्याप्रमाणे कांद्याचं अनुदान होतं, कांद्यासाठी शेतकऱ्यांना आपले पावत्या जमा कराव्या लागल्या. पावत्या पण ज्यावेळेस जमा करायला शेतकरी गेले त्यावेळेस ओरिजिनल पावत्या त्यांनी मागितल्या. सो याच्यामध्ये पण तुम्हाला ओरिजिनल पावत्याच तुम्हाला जमा कराव्या लागणार आहेत. आणि त्यामुळे आता आचारसंहिता लागली, आचारसंहितेमध्ये कुठला GR येऊ शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो आता याच्यात जून नंतरच, म्हणजे जो काही निकाल लागणार आहे लोकसभेचा, त्या जून नंतर आता याचा GR येईल आणि शेतकऱ्यांना मग ती पुढची प्रोसेस करावी लागणार आहे. जसं की पावत्या वगैरे जमा करणं, तुमच्या व्हेरिफिकेशन होईल, तुम्ही खरंच विकला होता का कापूस, सोयाबीन विकला होता का, तुमच्या शेतीमध्ये खरंच तो पीक पेरा लावलेला होता का, हे सगळ्या गोष्टी चेक होतील आणि त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट होतील. आत्ता महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जवळपास आता 2 ते 3 महिने आहेत, त्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला ओरिजिनल पावत्या तुम्ही जमा करून घ्या आणि त्या ऐन वेळेस आपल्याला ज्यावेळेस योजना चालू होईल त्यावेळेस ते तुम्ही जमा करा आणि अनुदान मिळवून घ्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.